राम राम. मागील व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांच्या आव्हानाबद्दल बोललो होतो. आजही आपण शेतकऱ्यांच्या दुसऱ्या आव्हानाबद्दल बोलणार आहोत. तर ते आव्हान म्हणजे बाजारभाव. हा आहे आमच्या कापरी या फुलांचा प्लॉट. या कापरीचं एक रोप चार रुपयाला असतं. अशी आपण सात हजार रोपं लावली होती. या प्लॉटचा आत्तापर्यंतचा खर्च पन्नास हजाराच्या वरती झाला आहे आणि आत्ता याचा बाजार आहे पंचवीस ते तीस रुपये. जेव्हा याचा बाजार पन्नास रुपये असतो तेव्हाच आपण केलेला खर्च वसूल होतो. घरच्या लोकांचे कष्ट वगळता, म्हणजे फक्त मशागत, ड्रीप, मल्चिंग, रोप, खतं आणि मजुरी. मजुरी म्हणजे तोडण्याची मजुरी. आणि आत्ता बाजार आहे पंचवीस ते तीस रुपये. म्हणजे विचार करण्याजोगी गोष्ट आहे. आणि हे आहे फक्त कापरी या पिकाबद्दल. बाकीचे पण पिके आहेत, त्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलू. धन्यवाद.